सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्राचीन आणि जागृत देवस्थान श्री क्षेत्र कुणकेश्वर. आध्यात्मिकदृष्ट्या या क्षेत्राला महत्त्व मोठे आहे. या क्षेत्राची माहिती सर्वदूर पसरलेली आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला लाखोंच्या संख्येने शिवभक्तांचा मेळा येथे भरतो. सर्व दूरवरून आलेले शिवभक्त श्रीदेव कुणकेश्वरासमोर नतमस्तक होतात, तर जागृत देवस्थानाच्या देवस्वाऱ्या या यात्रोत्सवात सामील होतात. या स्थानाला आध्यात्मिक महत्त्व मोठे आहे. शिवाय हे पर्यटन दृष्ट्या देखील जगप्रसिद्ध आहे. समुद्रकिनारी उभे असलेल्या या मंदिराकडे भाविकांसह पर्यटक आकर्षित होतात. कोकणातील धार्मिक पर्यटनातील महत्त्वाचे स्थान हे ठरले आहे. यामुळे आध्यात्मिक आणि पर्यटन क्षेत्रात श्री क्षेत्र कुणकेश्वर मानबिंदू ठरत आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भरणाऱ्या या यात्रोत्सवासाठी No.1 Nirdhar न्यूजची ही विशेष डॉक्युमेंटरी. आमच्या No.1 Nirdhar न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पाहुयात ही डॉक्युमेंटरी. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर, कुणकेश्वर, जिल्हा सिंधुदुर्ग. श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. कुणकेश्वर येथील शंभू महादेवाची पिंडी स्वयंभू असून पूर्वी ती कनक वृक्षांच्या घनदाट अरण्याने वेढलेली होती. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवावरून गावाचे नाव सुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. सुमारे 1100व्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. कुणकेश्वर मंदिराइतके प्राचीन भव्य देवालय कोकणात इतरत्र कुठेच नाही. देवगडहून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर कुणकेश्वर हे गाव आहे. एसटी थांबते तेथून अवघ्या 5-7 मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या मंदिराचा कळस लक्ष वेधून घेतो. ऐन किनाऱ्याशी असणाऱ्या उंचवट्यावर उभारलेल्या या मंदिराच्या सागर तटाकडील भाग भक्कम बांधीव तटाने सुरक्षित राखला आहे. 8 ते 9 मीटर उंचीच्या या तटावर असणाऱ्या सपाट जागेवर मंदिर आहे. 22 ते 24 मीटर उंचीचे हे मंदिर आहे. मंदिराचा परिसर तटाने परिवेष्टित तर आहेच, पण खाली जांभ्या दगडाची फरशीही आहे. अशा या कुणकेश्वर मंदिराचा इतिहास सुद्धा तितकाच प्राचीन, रोमांचकारी आणि रहस्यमय असा आहे.
या मंदिरासंबंधी दोन दंतकथा सांगितल्या जातात. पहिली दंतकथा, एका गरीब ब्राह्मणाची गाय दूध कमी देऊ लागली तेव्हा त्याने तिच्यावर लक्ष ठेवले. ब्राह्मणाची गाय आपल्या मालकाला दूध न देता एक विशिष्ट जागी जाऊन ती गाय पान्हा सोडत असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याने त्या गायीला बेदम जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न केला, पण गाय निसटून पळाली व त्या प्रहाराचा पाषाणावर आघात झाला आणि त्यातून भळाभळा रक्त येऊ लागले. ते पाहून आश्चर्याने भयचकित झालेल्या ब्राह्मणाची त्या पाषाणावर श्रद्धा बसली. हे स्वयंभू शिवलिंग असल्याची खात्री झाली. त्यानंतर तो ब्राह्मण त्या पाषाणाला शरण गेला व तेव्हापासून तो नित्य नियमाने या पाषाणाची पूजा अर्चा व दिवाबत्ती करू लागला. आजही या शिवलिंगावर या गावाची खूण दाखवली जाते. दुसरी दंतकथा, एक इराणी व्यापारी समुद्रातील वादळात सापडला. अगतिक बनलेला व्यापारी परमेश्वराची करुणा भाकू लागला. तेवढ्यात त्याला पूर्वेकडे शांतपणे तेवणाऱ्या दिव्याचा प्रकाश दिसला. दिलासा देणाऱ्या या नंदादीपाला तो शरण गेला आणि या ठिकाणी मी खूप पैसा खर्चून जीर्णोद्धार करीन असं त्याने मनोमन ठरवलं. किनाऱ्यावर सुरक्षित उतरल्यावर तो धावत तिथे गेला. हिंदूंचं हे छोटं मंदिर होतं. या शिवालयाचा त्याने जीर्णोद्धार केला. 3 वर्षे द्रव्य खर्चून त्याने हे काम पूर्ण केलं. देवाच्याच पायाशी जागा मिळावी म्हणून त्याने शिखरावर चढून खाली उडी मारली व प्राणत्याग केला. त्याचं स्मारक कुणकेश्वराच्या उत्तरेस आहे. हीच दंतकथा कुणकेश्वराचा इतिहास म्हणून अलीकडच्या काळापर्यंत सांगितली जात होती. परंतु जसजशी कुणकेश्वरची प्रसिद्धी वाढत गेली तशी अभ्यासकांची दृष्टी येथे पडली. प्राचीन काळी जेव्हा मुसलमानांची सत्ता हिंदूंना मुळासकट उचकटण्याचा प्रयत्न करीत होत्या, त्या काळी एक मुस्लिम व्यक्तीकडून हिंदू मंदिर कसे काय उभारण्यात आले, त्यामुळे ही दंतकथा अभ्यासकांना खटकण्यासारखीच होती. त्यामुळे कुणकेश्वराच्या इतिहासाचा अधिक चौकसपणे अभ्यास होऊ लागला. 1960च्या सुमारास शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी कुणकेश्वर मंदिरास भेट दिली. त्यावेळी बाबासाहेबांनी मंदिर परिसराची चिकित्सक दृष्टीने पाहणी केली आणि थडगी म्हणून दाखवली जाणारी इमारत ही हिंदू मंदिरांची असून आतील थडगे समजला जाणारा मातीचा ढिगारा बनावट असल्याचे साधार पुराव्यानिशी दाखवून दिले. अशा प्रकारे बाबासाहेब पुरंदरे यांनी कुणकेश्वर मंदिराच्या इतिहासातील सत्य परिस्थिती सर्वांसमोर आणली.
त्यानंतर कोकणातील गावराटी पुस्तकाचे लेखक श्याम धुरी तसेच साप्ताहिक अणुरेणूचे माजी संपादक रणजित हिर्लेकर या अभ्यासकांनीही याविषयी संशोधन केले असून कुणकेश्वर मंदिर हे अरबी व्यापाऱ्यांचे बांधलेले नसून हे मंदिर कदंब, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव यासारख्या हिंदू साम्राज्य काळातील आहे. तसं पाहिलं तर या मंदिराच्या संदर्भात इतिहास तसा मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्यक्ष कुणकेश्वर मंदिरात येऊन गेल्याचे बोलले जाते. छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक नारो निळकंठ अमात्य यांच्या आधिपत्याखाली हा विजयदुर्गपासूनचा सागरी प्रदेश होता. नारो निळकंठाची कुणकेश्वरावर अपार श्रद्धा होती. त्यांनी या मंदिराचे संरक्षण केले. तसा या मंदिराचा इतिहास मोठा आहे. आजच्या घडीला हे मंदिर आध्यात्मिक, ऐतिहासिक व पर्यटन दृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहे. या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. महाशिवरात्रीला होणारी यात्रा प्रसिद्ध आहे. या यात्रेत सहभागी शिवभक्तांचे हार्दिक स्वागत. हर हर महादेव.